रक्त वाहू दे,
अरे मला तुझ्या रक्तामधला, अरे मला तुझ्या रक्तामधला अरे RSS मुर्दाबाद,
भीम पाहू दे, भीम पाहू दे. मुर्दाबाद मुर्दाबाद,
अरे RSS मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राजूभाऊ यांचं घ्या, तुम्ही घ्या, त्यांचं. इकडे लावा ना, तू बोल ना भाऊ.
अरे बोल.
हा पुढे पुढे पुढे, हा या, तुम्ही पुढे. वन ए ए हा जय भीम. यांना घ्या, मग मी नसलो तरी चालेल, पण ते तुम्ही तुम्ही घ्या ना, तुम्ही बोला.
जय भीम. आज सम आंबेडकरी समाजाच्या वतीने sambhajinagar या शहरामध्ये आर एस एसच्या विरोधामध्ये जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्याच्या सर्व पक्षाच्या वतीने समर्थन आहे. ही काळाची गरज आहे की आज या देशामध्ये आर एस एसने ज्या प्रकारे जातीयता आणि धर्मांधवाद वा माजवलेला आहे आणि या देशातील संविधानाला ते मानत नाही. या भारताची पहिली आतंकवादी संघटना, त्या संघटनेचा एवढा माज आला आहे की ते या ठिकाणी कुणाला मुस्लिम समाज असो किंवा दलित समाज असो यांना अत्यंत निंदनीय प्रकारे त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतात. त्यांना रोखण्याचं काम आमचे भीमसैनिक करतील. आणि आर एस एसला आतापर्यंत त्यांना वाटत असेल की सत्ता बी जे पीची तुमच्या हातात असेल, आर एस एसला वाटत असेल की मोदी तुमचा बाप तिथे बसलाय, पण तुला सांगतो मोदी तुझा जर बाप त्या पंतप्रधानावर बसला असेल, परंतु त्या मोदीला देखील पंतप्रधान ज्या बापानं बनवलं त्या बापाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
क्या बात है,
आणि बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं जोपर्यंत जिवंत आहेत या आर एस एसला आम्ही दाखवून देऊ की बाबासाहेबाच्या लेकराच्या नादाला जर तू लागला तर लात मारून तुला या महाराष्ट्राच्या बाहेर हाकलून देऊ, एवढी ताकद आमच्या बाबासाहेबाच्या लेकर लेकरामध्ये आहे.
भारताच्या बाहेर, भारताच्या बाहेर,
त्यामुळे आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नको. मुंबईमध्ये देखील त्याने घाटकोपर रमाबाई कॉलनीमध्ये बाबासाहेब पुतळ्याची त्याला परेड करायची होती. मी म्हणलो अरे तुला जर परेडच करायची असेल ना चौदा एप्रिलला या बाबासाहेबांच्या जयंती दिनी नाक घासा बाबासाहेबाच्या समोर, तेव्हा आम्ही मानू की तुम्ही बाबासाहेबाला मानणारे आहे. नाही जर तुमची मनुवादी, तुमची मानसिकता, तुमची कूडगोरी करण्यासाठी जर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा वापर कराल तर तुमच्या सगळ्यांचे पुतळे तुमचे ते असतील महापुरुष, त्यांना मग समजेल एकही पुतळा महाराष्ट्रात राहू देणार नाही. जय भीम.
क्या बात है.
जय.